बैल पोळ्यासाठी शनिवारच्या बाजारामधून जायजुनी स्वतः त्यांच्या चॉईसनीच बैल जोडी घेतली. खूप आनंद होत होता त्यांना हे सगळं करताना. खूप वेळाच्या विचारानंतर फायनली ही जोडी सिलेक्ट केली आणि आता आम्ही घरी निघतोय.
चला मग, तुला पण आवडला? मग घे ना ते पण तू.
शनिवारपासून कसेबसे सोमवारपर्यंत बैल जपवले, कारण की ते खेळण्यातच येणार होते आणि आज बैल पोळा साजरा करतोय.
चल चलो. काय हम्माचा हॅपी बर्थडे आहे? वाव. दोघी दोघी. हा हा, करू देते करू देते करू दे ना बाळा तिला पण. जय जय करते ग मम्मा. दोघी बस का? बरं ठेवा हळूवारा. फुलं फुलं वाहा त्याला, फुलं वाहा जय जयला. हम्माला म्हणा thank you, thank you म्हणा हम्माला. अगरबत्तीचं ना उचलूनच ठेवू दे मला, थांब. अगरबत्तीचे चटके लागतात. हा बस, खूप फुलं वाहले. जय जय करा आता पटकन, चला चला पटकन जय जय करा. होते नव्हते तेवढे सगळे फुलं दिले आहे ना जय जयला. काय ते काय? ए चुप बस काय? <laughs> नाही नाही नाही, बरं बरं तसं नाही. ए तिला चुप बस नको म्हणू का. हा चला, हम्माला प्रसाद द्या आता. चला हम्माला प्रसाद द्या. हो रे, साखर खाऊ घालते मम्मा. आणि चला ठेवा तिथे, हम्माच्या समोर ठेवून द्या, हम्मा खाऊन टाकतो. ठेवून दे ना. मग काय करते तू? तू खाते ना, मला माहित होतं, त्यासाठीच तर हम्माला प्रसाद होता तो. व्हेरी गुड, दोघी जणी जय जय करतात ग मग पिल्लू माझे. Very good. हा <laughs> हम्माला विचारते का पाऊस पडते का म्हणून? गरम आहे, थंड होते थांब. आणि तेवढे सारे नाही खायचे, थोडंसं खाल्लं तरी चालते. हा मी पुरणपोळी देते छान बाळाला बनवून. पूर्ण खाते का?
नाही बाळा, पोट दुखत असते एक साथ खाल्लं की ना तब्येत.
पोट दुखते मग त्याने. काय बाळा बघ काय बनवलं. काय वाईंग, त्यातलं तूप खाऊन टाकलं. पुरणपोळी. काय हे, काय ते सांग पटकन. जाईला देईल ती. हे बघ हे बघ, ये लवकर ये लवकर ये लवकर ये लवकर.
पुरणपोळी. चला या पटकन, या या ये लवकर. गरम आहे, गरम आहे, चल.
एक एक पदार्थ खाण्यामध्ये जायची गुंग आहेत आणि इकडे मी स्वयंपाक करण्यामध्ये गुंग आहे. सकाळपासून कसा तरी थोडासा दम काढलाय पावसाने, कारण की रात्रीपासून एवढा पाऊस सुरू आहे आणि बाहेर तर एवढी भीषण परिस्थिती आहे की आमच्या इथल्या नदीला पूर्ण पूर आला होता. गावाकडे पण तीच परिस्थिती होती, सगळीकडे पूर आणि भरपूर प्रमाणात पाऊस होता आणि हे काहीतरी दृश्य होतं. आता इथे बैलपोळा दरवर्षी भरत असतो, पण आज तिथं तशी परिस्थिती होती. आता बैलपोळ्याचं काय होणार आहे संध्याकाळी देव जाणे. वर्षातून बिचारा बळीराजाचा आणि बळीराजांच्या त्या बैलांचं एकदाच काय ते कौतुक होतं, त्याला गोडधोड खायला प्यायला मिळतं आणि त्याही दिवशी असं व्हावं म्हणजे फारच नाराजीची गोष्ट वाटते मला. पण तरीसुद्धा संध्याकाळी थोडंसं देवाच्या कृपेने जरासं आभाळ मोकळं झालंय आणि पाऊस थांबलेला आहे, तर जायची सुद्धा तयार झालं. दुपारी छान झोप घेतली होती त्यांनी. आता आम्ही सेलिब्रेशन करतोय.
इकडे इकडे नालीत पडाल, इकडे या. अम्मा बघ, अगं बघ ना, हम्मा बघ, हम्मा बघ किती छान छान आहेत. रडायचं नाही. ए घाबरतात रे त्या, राहू द्या, राहू दे ना रे, घाबरते ते, राहू दे. ए म्हणून ते बघ मोरपंख लावले बघ, मोरपंख लावले बघ त्यांनी. हा खूप छान बघ, वा. हो नंतर लावू बेटा, थांब आपण. तुला भीती तर वाटते ना, हात लावू दे म्हणते. काय झालं, काय झालं सांग ना मला. हम्मा का? अगं येते आपल्याकडे, जुजू करायला येते ना, परत येते. तुम्ही इकडे या माझ्याकडे, ये. परत येतात ते. आता तिकडे चालले ते, पोळा फुटल्यानंतर तिकडे तोरण तोडतात कुठलं तरी आणि मग परत येतात.
यावर्षी पावसामुळे जरा पोळा उशिराच भरलेला आहे आणि माझं पूजेचं ताट इथे रेडी झालेलं आहे आणि सध्या तोरण तोडलेलं आहे, त्यामुळे पोळा सुद्धा परत येतोय सर्व. आणि आता बस बैलांचं पूजनच करायचं आहे.
ते आले हम्मा बघ, ते आले हम्मा.
म्हणून समोर ये बाळा, ये ना. अरे सगळे पिल्लं समोर ये ना, मस्त दिसताना व्हिडिओ मध्ये मग.
चला, ठीक आहे.
वर्षभर केलेल्या कष्टांची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा एक छोटासा सण, जो की बळीराजाला आणि त्यांच्या बैलांचं खूप मोठं कौतुक करून समाजामध्ये एक त्यांचं महत्त्वसुद्धा किती महत्त्वाचं आहे हे पटवून दिलं जातं. आणि खरंच असे सण मुलांच्या समोरही साजरे व्हायला पाहिजेत. आज तरी बैल एवढे तरी दिसत आहेत, मला वाटत नाही पुढच्या 10 वर्षांमध्ये बैलसुद्धा जाईजुईला दिसतील. पण याचंच मात्र दुःख आहे.
हा बघ, परत आला बघ.